नमस्कार, मी Dr.Nachiket Dixit आणि या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तुम्ही आपल्या या चॅनलला एवढा भरभरून प्रतिसाद देत आहात त्याबद्दल सर्वात अगोदर तुमच्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि तुम्ही इतकं प्रेम करतात, इतके कमेंट्स तुम्ही करत आहात आणि सर्वात जास्त एक व्हिडिओ जो तुम्हाला आवडला आणि त्याला भरभरून तुम्ही कमेंट केला, प्रेम केलं आणि अनेक प्रश्न देखील त्या व्हिडिओच्या माध्यमातून विचारले. आणि तो व्हिडिओ आहे की मी गेल्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केला होता की ज्ञानेश्वरीच्या या पाच ओव्या जर आपण म्हणालो तर आपल्या हाडांचे सर्व आजार बरे होत असतात आणि त्या व्हिडिओला खूप चांगले व्ह्यूज तुम्ही सर्वांनी दिलेले आहे. कारण ज्ञानेश्वर महाराजांसारखा सिद्ध एक अनुभवी एक संत ज्या वेळेला अशा प्रकारे लेखन करतात त्यावेळेला खरंच त्याच्या माध्यमातून अमृतच पाझरत असतं असं मला नेहमी वाटतं. कारण ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी जी आहे ही फक्त मराठी नव्हे तर जगामध्ये जेवढं वाङ्मय आहे, जेवढं साहित्य आहे, जेवढं संत साहित्य आहे या सगळ्यांमध्ये अतिशय उच्च पातळीचे दर्जाचे आहे, सगळ्यांचा मुकुटमणी आहे असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाहीये. कारण की ज्ञानेश्वरांनी कामच तेवढं करून ठेवलेलं आहे. आणि एवढं सगळं करून ते म्हणतात की ज्ञानेश्वर मी कोणामुळे लिहू शकलो तर माझ्या दादामुळे, माझ्या गुरुमुळे मी लिहू शकलो. त्यांनीच मला बळ दिलेलं आहे, प्रोत्साहन दिलेलं आहे. तर ज्ञानेश्वरीमध्ये दहावा अध्याय जो आहे याविषयी आपण माहिती पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर अनेकांचे प्रश्न देखील आज आलेले आहेत, त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. ज्ञानेश्वरीच्या दहाव्या अध्यायामध्ये पहिल्या पाच ओव्या जर आपण मोठ्याने म्हणालो तर त्याच्या माध्यमातून आपल्या हाडांचे सर्व आजार बरे होतात असं म्हटलं गेलेलं आहे. आणि सर्वात अगोदर या संबंधीमध्ये मी ज्ञानेश्वर महाराजांना एक अभिवादन करतो, त्यांना मी आभार मानतो की त्यांनी इतकं ज्ञान आपल्याला दिलं. आणि दुसरं स्वामी सवितानंदांनी का त्यांनी ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली. पण याच्यामध्ये अजून एक दुवा आहे का ज्यांना ह्या गोष्टीचा साक्षात्कार झाला आणि ते आहेत श्री ज्ञानेश्वरीतील मंत्रविद्या या पुस्तकाचे लेखक कैलासवासी नाकरू बर्वे. त्यांचं हे पुस्तक आहे आणि या पुस्तकामध्ये याविषयीची भरपूर माहिती आलेली आहे. सहजासहजी बाहेर हे पुस्तक मिळत नाही, पण स्वामी सवितानंदांशी मी जेव्हा फोनवर बोललो त्यांचे भरपूर जे काही प्रवचन आहे ती मी ऐकली आणि त्यांनी मला सांगितलं का हे पुस्तक तू नक्की घेऊन वाच म्हणून. ते वाचलं आणि याच्यामध्ये या पुस्तकामध्ये खरं सांगतो की इतकी माहिती आलेली आहे. हे पुस्तक कुठे मिळतं आणि अनेकांचा प्रश्न होता की स्तोत्र मंत्रांचे विज्ञान हे पुस्तक कुठे मिळेल, त्या प्रश्नांचं उत्तर मी अगोदर आत्ता देणार आहे. तर हे पुस्तक जे आहे श्री ज्ञानेश्वरीतील मंत्रविद्या हे श्री एकनाथ संशोधन मंदिर खडकेश्वर औरंगाबाद यांनी हे प्रकाशित केलेलं आहे. आणि हे जे बर्वे आहेत यांना या गोष्टींचा साक्षात्कार झालेला आहे, त्याविषयी पूर्ण माहिती या पुस्तकामध्ये आलेली आहे. तर जाणकार लोकांनी नक्की पुस्तकासंबंधित पत्रव्यवहार असेल किंवा त्यांचा फोन नंबर जो आहे तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा. आणि पुस्तक आपल्या संग्रही असावं इतकं अप्रतिम पुस्तक आहे आणि याच्या माध्यमातून आपण खूप काही शिकू शकतो. आणि याचे संपादक जे आहेत ते श्री ग बापट आहेत. तर मी देखील त्यांच्याशी संपर्क करून मी पोस्टाने ते पुस्तक मागवलेलं होतं, तुम्ही देखील ते पुस्तक मागवू शकता. ज्ञानेश्वरी हा एक असा ग्रंथ आहे का ज्याच्या माध्यमातून मानवाचं कल्याण कल्याण आणि कल्याणच होतं आहे. मग ते कल्याण आध्यात्मिक पातळीचं आहे, शारीरिक पातळीचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये जो काही संघर्ष करावा लागतो, आयुष्यामध्ये जो काही संघर्ष करावा लागतो तो संघर्ष कसा कमी करता येईल आणि आपली कशी उन्नती होईल हे सांगणारा हा ग्रंथ आहे. स्वामी सवितानंदांचं जे पुस्तक आहे स्तोत्र मंत्रांचे विज्ञान, हे पुस्तक तुम्हाला कोणत्याही पुस्तकाच्या दुकानामध्ये मिळेल. प्रसाद प्रकाशन पुणे यांनी हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे, तर त्याचाही फोन नंबर मी तुम्हाला देऊन ठेवेल. तुम्ही ते पुस्तक जे जवळ कुठे पुस्तकाचं दुकान असेल त्या ठिकाणी नक्की विचारा, नाही तर तुम्ही त्यांना संपर्क करा, त्यांच्या माध्यमातून तुम्ही हे पुस्तक प्राप्त करू शकता. आणि हे पुस्तक म्हणजे आपल्या घरी असावं, आपल्या संग्रही असावं इतकं अप्रतिम पुस्तक हे आहे. तर या पुस्तकाबद्दलची ही माहिती आहे. कोणाला पुस्तक हवं असेल तर नक्की त्यांना तुम्ही संपर्क करा आणि हे पुस्तक तुम्ही नक्की मागवू शकता, तुम्हाला ते मिळेल. काही कमेंट्स आलेले आहेत त्या देखील आपण पाहणार आहोत. पहिली कमेंट आहे, मी रोज म्हणते सवितानंदांनी स्तोत्र मंत्रांचे रहस्य या पुस्तकात लिहिलेले आहे, परंतु ओवीतील पहिल्या तीन ओळी एक दमात श्वास न घेता म्हणायच्या आणि मग श्वास सोडून एक एक ओळ म्हणायची, तरच उच्चाराचा फायदा होतो असं सवितानंदांनी प्रात्यक्षिक करून दाखवलेले होते आणि ते तितकंच खरं आहे. तर मी व्हिडिओच्या शेवटी ह्या पाच ओव्या कशा म्हणायच्या ते तुम्हाला सांगणार आहे. आत्ता फक्त तुम्हाला एक प्रात्यक्षिक मी करून दाखवतो एका ओवीचं. ज्याप्रमाणे आपण पसायदान म्हणतो की तीन ओव्या ज्या आहेत सुरुवातीच्या त्या एका दमात म्हणतो आणि शेवटची जी आहे ते आपण श्वास सोडून म्हणतो, तशाच प्रकारे हे म्हणायचं आहे. आपण पसायदान कसं म्हणतो, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे, तसंच या ओव्या म्हणायच्या आहेत. नमो विशदबोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासिया नमो संसारतम सूर्या अप्रतिम परमवीर्या तरुणतर तुर्या लालन लीला. तीन ओव्या ह्या एका दमात म्हणायच्या आणि शेवटची जी आहे ती श्वास सोडून म्हणायची आहे. शेवटी या व्हिडिओच्या पाचही ओव्या आपण म्हणणार आहोत, तसा म्हणायचा तुम्ही प्रयत्न नक्की करा. आत्ता आपण पुढच्या काही कमेंट्स पाहूया. खरंच खूप छान वाटले हा अनुभव ऐकून. मला माझा गुडघा जेव्हा दुखत होता त्यावेळी मला देखील खूप छान फरक पडलेला होता. तर मी सांगू शकतो की याचा फरक आणि याचा लाभ किती आहे तो, तर तुम्ही नक्की म्हणा. वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पाहावी पंढरी संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली.
तुकाराम महाराज ज्याप्रमाणे म्हणाले की काय सांगावं त्या ज्ञानेश्वरांबद्दल, जेवढं बोलावं तेवढं कमी आहे, की पायीची वाहने पायी बरी, तशी आपली अवस्था आहे. म्हणजे असं ज्ञानेश्वरांच्या बाबतीत जर तुकाराम महाराज महाराज म्हणत असतील तर तुमची आमची काय पात्रता, आपण फक्त कौतुक करायचं, या संतांकडे आपण पाहायचं आहे. आत्ताही बोलताना माझ्या अंगावर ना खरंच शहारे आहेत. Definitely I will try, let you know, thanks. खरंच तुम्ही ट्राय करा. ट्राय करण्यापेक्षा तुम्ही विश्वासाने ते ट्राय करा, ती गोष्ट तुम्ही करा नक्की, त्याचा खूप जास्त फायदा तुम्हाला होणार आहे. फायदा म्हणावा का लाभ म्हणावा हा देखील एक प्रश्न आहे, कारण की आपण लाभ म्हणूया, कारण की फायदा हा फक्त व्यवहारिक आहे असं काही लोकांचं म्हणणं असतं. त्यामुळे त्याचबरोबर मला अनेकांचे प्रश्न देखील आलेले आहेत की थोडंसं मराठीबद्दल तुम्ही अजून स्पष्ट बोलण्याचा प्रयत्न करा. जितकं शक्य तेवढं मी करण्याचा प्रयत्न करेल, कारण की माझं बरंचसं काम जे आहे ते हिंदीमध्ये झालेलं आहे आणि त्यामुळे मला मराठी बोलताना कधी कधी म्हणजे मी खूप चांगलं बोलतो, पण एखादा दुसरा शब्द, एखादं अक्षर जर मागे पुढे झालं किंवा काही राहिलं तर उदार मनाने क्षमा करा, एवढंच मी तुम्हाला सांगेल. होय, ज्ञानेश्वरीतील अनेक आधी व्याधींवर मंत्र आहेत, त्याचा उत्तम परिणाम दिसून येतो. धन्य ज्ञानेश्वर माऊली आणि हा शोध लावणारे ही तेवढेच धन्य. सर्वांना मनपूर्वक विनम्र अभिवादन, सर्वांना विनम्र अभिवादन. सुनीता चव्हाण म्हणत आहेत की पिंपरी चिंचवड आमच्या इथून पंच्याहत्तर महिला ज्ञानेश्वरी लिहित आहेत, सिद्धकला महिला संगीत भजन मंडळ. तुमच्या सगळ्यांना नमस्कार. कारण की ज्ञानेश्वरी लिहिणं, ज्ञानेश्वरी हातामध्ये घेणंच हेच एक आपल्याकडे आनंदाचा सोहळा असतो. तुम्ही ज्ञानेश्वरी लिहित आहात, लिहिल्यामुळे आपण ती ज्ञानेश्वरी जी आहे ती आपल्या रोमारोमामध्ये, आपल्या पेशीन पेशींमध्ये भिनते. त्यामुळे तुम्ही हे कार्य अखंडित चालू ठेवा आणि हळूहळू हळू हे कार्य पूर्णत्वास कसं जाईल आणि अजून कशी लोकं जोडल्या जातील याचा विचार तुम्ही करावा. तुमच्या सगळ्यांना विनम्र अभिवादन, धन्यवाद. यासोबत टेंबे स्वामींचे घोरकष्टधारण स्तोत्र हे म्हणावे, खूप प्रभावी आहे, जरूर प्रयत्न करावा. कोणतंही स्तोत्र मंत्र वाचल्यानंतर त्याचा परिणाम जो आहे तो आपल्या शरीरावर, आपल्या मनावर हा नक्की होत असतो. त्यामुळे दत्तात्रय महाराजांचं श्री टेंबे स्वामी यांनी लिहिलेलं हे स्तोत्र जर म्हटलं तर त्याचाही लाभ तेवढाच जास्त होणार आहे, निश्चितपणे होणार आहे. नक्कीच म्हणेल, श्रद्धेने म्हणेल, नंतर इतना इतरांना पण कळवेल, नक्की म्हणा, खूप त्याचा प्रभाव आहे. खरंच मी हा उपाय केला, मला खूप आनंद झाला, मला लगेच फरक पडला. कोटी कोटी दंडवत ज्ञानेश्वर माऊली. खरंच खूप प्रभाव आहे. अनेक म्हणतात की मंत्र बोलल्यामुळे आजार बरे होतात का किंवा हाडांची दुखणी बरी होतात का, त्याचे प्रमाण आहे. कारण की मंत्र आपल्या जीवनाला तारण करणारा असतो. त्यामुळे मंत्राचं पठन, मंत्राचं उच्चारण आपल्या स्वतःला खूप डेव्हलप करतो. त्यासाठी मंत्राचं उच्चारण अतिशय महत्त्वाचं असतं. जय जय रामकृष्ण हरी. खूप छान माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद सर. जय श्री माऊली, जय श्री ज्ञानेश्वर माऊली. मी रोज म्हणत जाईन ओव्या. Thank you so much. आपण या उपायाचे विवेचन ही खूप सुंदर केले आहे. स्वतः करून दुसऱ्यांनाही नक्की शेअर करून नक्की करा. ही कमेंट खूप छान आहे. रामकृष्ण हरी. मी पण करून पाहिला, मला पण आठ दिवसात फक्त फक्त आठ दिवसात मला फरक पडला असं लिहिलेलं आहे. सुषमा म्हणून आहे, त्यांनी लिहिलेलं आहे. एक सुंदर अनुभव आहे ते देखील सांगतो. नमस्कार सर, मी आत्ता तुमचा व्हिडिओ बघत होते, त्या संदर्भात मला एक अनुभव शेअर करावासा वाटतो. माझ्या मिस्टरांना डायबिटीज फूट होऊन पाय गुडघ्यापर्यंत कट करावा लागेल असे सांगितले होते. तेव्हा मंत्रशास्त्र आणि विज्ञान या पुस्तकात सांगितले आहे की ओझा यांचे रावण रचित शिवतांडव स्तोत्र रोज ऐकावे. मी ते सतत त्यांच्या उशाशी ठेवून ऐकवले, त्याचा खूप फायदा झाला, पाय वाचला. हा मला आलेला अनुभव. हे पुस्तक खूप छान आहे. मला हे पुस्तक दिले आहे, आईने मला हे पुस्तक दिलं आहे. स्वामी सवितानंदांचं मंत्र स्तोत्र मंत्रांचे विज्ञान हे पुस्तक अतिशय सुंदर आहे. याच्यामध्ये शिवतांडव स्तोत्र ऐकल्यानंतर काय फरक पडतो माणसाच्या आयुष्यामध्ये याविषयी खूप छान विवेचन केलेलं आहे. आणि जर कधी जमलं आणि जर तुमची परवानगी असेल तर आपण स्तोत्र मंत्रांचे विज्ञानमधला हा जो काही एक उपाय, असे अनेक उपाय आपण पाहणार आहोत, पण हा जो एक उपाय आहे की शिवतांडव स्तोत्र ऐकल्यामुळे किंवा वाचल्यामुळे काय फरक पडतो त्याविषयी देखील आपण व्हिडिओ बनवणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ हवा असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा, त्याचा भरपूर फायदा आहे, लाभ आहे त्या गोष्टीचा म्हणून. आणि फक्त हाडांच्याच नव्हे तर लहान किरकोळ आजारही खूप कमी होतात, अनुभवाचे बोल आहे. निवेदिता सातळकर किंवा सातकर यांनी हा मेसेज केलेला आहे, कमेंट केलेली आहे. मी पण नक्की प्रयत्न करेन. खूप छान माहिती सांगितली नचिकेत, धन्यवाद. याची गरज सर्वांनाच होती, खरंच सर्वांना याची गरज आहे. जर टेन्शनमुळे डोकं दुखत असेल तर कोणत्या ओव्या म्हणाव्यात किंवा वाचाव्यात असं म्हटलं गेलं आहे. तर ज्ञानेश्वरीमधली प्रत्येक ओवी जी आहे ती मंत्रस्वरूपच आहे, त्यामुळे कुठलीही ज्ञानेश्वरीची ओवी तुम्ही वाचा. पण एक मला एक अनुभव आलेला आहे की सतत डोकेदुखी असेल तर पसायदान जर वाचल्यामुळे, पसायदान जर आपण वाचलं तर त्याच्यामुळे आपली डोकेदुखी जी आहे ती बरी होते किंवा कोणतंही दुखणं हे बरं होत असतं. त्यामुळे पसायदान तुम्ही जास्तीत जास्त वाचा. मला स्पॉन्डिलिसिसचा त्रास आहे आणि आता चक्कर पण येते, त्यासाठी उपाय सांगा प्लीज. तुम्ही या दहाव्या अध्यायातल्या ह्या पाच ओव्या वाचा, तुमचा त्रास लवकरात लवकर बरा होईल आणि तो निश्चितपणे बरा होईल. आणि खूप काही सांगितलेलं आहे की अर्धशिशी आणि क्लस्टर हेडेक यावर काही माहिती असेल तर सांगावं ही विनंती. मी पुढच्या काही व्हिडिओमध्ये ह्या विषयी नक्की सांगणार आहे, कारण की डोकेदुखी, पित्त, ॲसिडिटी यांची तक्रार खूप लोकांची आहे, कारण की ते इंटरकनेक्शन आहे. त्याच्याविषयी आपण व्हिडिओ न लवकरात लवकर बनवूया.
हा उपाय व्यतिरिक्त मोतीबिंदू डोळ्यासाठी कोणता असेल तर सांगा. त्याचबरोबर सांगितलेला विचारलेला आहे की कानासाठी कोणता उपाय आहे का, तर दोघांसाठीही ज्ञानेश्वरीच्या या पुस्तकामध्ये उपाय सांगितले गेले आहेत. तर ते उपाय मी देखील खूप लोकांना सांगितल्याचा खूप जास्त लाभ त्यांना झाला, तर ते उपाय मी नक्की तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. ओम साईराम. हाडांची झीज भरून काढण्यासाठी चालेल का? निश्चितपणे चालणार आहे. किडनी फेल रोखण्यासाठी आणि डायबिटीजसाठी काही आहे का? तर आहे, मंत्र आहे, त्याबरोबर काही उपाय आहेत, त्याचाही व्हिडिओ मी लवकरात लवकर बनवेल. डॉक्टर प्लीज मस्क्युलर डिस्ट्रॉफीवर काही उपाय असेल तर नक्की सांगा. जर मस्क्युलर डिस्ट्रॉफी आहे तर तुम्ही हा उपाय नक्की करू शकता, ह्या ओव्या मोठ्याने म्हणू शकता तुम्ही. घरातील मोठ्यांनी सांगितले असते की रोज या पाच ओव्या वाच, तर कोणी वाचले नसते. हे काहीतरी या ओव्या वाचून काय होतंय, आमचा विश्वास नाही असे म्हटले असते, पण आत्ता सगळेजण वाचतील, नक्की वाचतील, कारण की शब्द जे आहेत ते ज्ञानेश्वर महाराजांचे आहेत. अनुभव जो आहे हे बर्वेसारख्या सत्पुरुषांचा आणि स्वामी सवितानंदांसारख्या संतांचा आहे, त्यामुळे नक्की याचा फायदा सगळ्यांना होणार आहे. अर्थ सांगाल का? म्हणजे म्हणायला हुरूप येतो, विश्वासाने म्हणायला सुरुवात केली आहे, धन्यवाद. याचा अर्थ जो आहे तुम्ही पुढच्या दोन ते तीन व्हिडिओमध्ये सांगेल, कारण की आपली सप्तचक्र हिलर नावाची जी सिरीज सुरू आहे, पण नक्की अर्थ सांगेल. पण थोडक्यात सांगतो की ह्या दहा पंधरा ओव्या ज्या आहेत पहिल्या सुरुवातीच्या दहाव्या अध्यायातल्या, या समर्पित केल्या ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या गुरूंना, म्हणजे आपल्या दादाला आणि विश्वात्मक देवाला. तर त्यांचा विश्वात्मक देव कोण आहे? तर साक्षात मोठा भाऊ निवृत्ती दादा आहे. तर त्या संबंधित पण त्यांच्याबद्दल काय काय त्यांनी उपमा वापरलेली आहे, काय काय शब्द त्यांनी वापरलेले आहे, या सगळ्यांचा उलगडा जो आहे तो या दहाव्या अध्यायामध्ये आहे. तर नक्की तुम्हाला मी त्याचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करेल. जेवढा अर्थ मला माहिती आहे किंवा जेवढा अर्थ मी सांगण्या सांगू शकतो तो नक्की तुम्हाला मी सांगेल. स्तोत्र मंत्राचे विज्ञान हे पुस्तक कुठे मिळेल? प्रसाद प्रकाशन किंवा त्याचा पत्ता आणि फोन नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्यांना तुम्ही संपर्क करा आणि पुस्तक तुम्ही नक्की मागवून घ्या. त्याच्या अगोदर स्थानिक कुठे पुस्तकाचं दुकान असेल त्या ठिकाणी हे मिळण्याची शक्यता फार जास्त आहे. वाचून दाखवलं तर चालेल का? वाचता येत नाही, मग ऐकून फरक पडेल का त्यांना? निश्चितपणे त्यांना फरक पडणार आहे. आणि जर तुम्ही वाचून दाखवलं त्यांना, म्हणून दाखवलं तर ते इतकं सोपं आहे, फक्त पाचच ओव्या आहेत, इतक्या सोप्या आहेत की अवघ्या चार पाच दिवसामध्येच त्यांना पाठ होतील. आणि त्यांना वाचता आलं नाही किंवा येत नसेल तरी देखील त्यांना पाठ होऊन होऊन ते नेहमी म्हणू शकतील आणि त्याच्या माध्यम माध्यमातून त्यांना फरक पडेलच. पण त्याचबरोबर तुम्ही जे काही म्हणून दाखवणार आहात ते शब्द त्या ओव्या त्यांच्या कानावर पडल्यानंतर देखील त्यांना खूप जास्त फरक पडणार आहे. खूप कमेंट्स आहेत, जवळपास दोन लाख पंधरा हजार व्ह्यूज झालेले आहेत. कानाने ऐकू कमी येत असेल तर काही उपाय आहे का? नक्कीच आहे आणि याच ज्ञानेश्वरीच्या पुस्तकामध्ये आहे, तोही मी तुम्हाला सांगणार आहे.
नवीन माहिती मिळाली, खूप खूप धन्यवाद. तर अशा प्रकारे तुम्ही हे पुस्तक जे वाचू शकता याचा विचार तुम्ही करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. हा व्हिडिओ अधिकाधिक तुम्ही शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तुमचे काही प्रश्न असेल तर बिनधास्तपणे विचारा, जेवढं शक्य आहे तेवढ्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आपली सिरीज जी सुरू आहे त्याविषयी पाहणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ज्ञानेश्वरीच्या ह्या ओव्या नक्की म्हणा. अजून काय प्रश्न असतील ते विचारा. स्वतःचं कल्याण करा, स्वतःच्या शरीराची काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. नमो विशदबोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासिया. नमो संसारतमसूर्या अप्रतिम परमवीर्या तरुणतरतुर्या लालन लीला. नमो जगदखिल पालना मंगळमणिनिधाना सज्जनवनचंदना आराध्यलिंगा. नमो चतुर्चित्त चकोर चंद्रा आत्मानुभव नरेंद्रा श्रुतिसार समुद्रा मन्मथ मन्मथा. नमो सुभाव भजन भाजना भवे कुंभभंजना विश्वोद्भव भुवना श्री गुरुराया.